ठरलं तर मग फेम पूर्णा आजी म्हणजेच ज्योती चांदेकर यांचं निधन झालं आणि यांच्या निधनानंतर मराठी मनोरंजन सृष्टीमध्ये शोक पसरला आहे. ज्योती चांदेकर यांच्या मालिकेतील सहकलाकार आणि चाहत्यांनी सोशल मीडियावर हळहळ व्यक्त केली आहे. आता ठरलं तर मग मालिकेची मुख्य नायिका जी आहे jui gadkari, हिचं पूर्णा आजीसोबत खूप छान बॉन्डिंग होतं, त्यामुळे तिला एक खूप मोठा धक्काच बसलेला आहे. हे दोघी एकत्र सेटवर असायच्या, व्हिडिओ फोटो शेअर करायच्या. या दोघींमध्ये ऑफस्क्रीनसुद्धा आजी नातीचं खूप गोड नातं निर्माण झालं होतं. त्यामुळे ज्योती चांदेकरांच्या निधनानंतर जुईला खूप मोठा धक्का बसला आहे. आजी तू फसवलंस, तू परत आलीच नाहीस, अशी भावूक पोस्टही जुईने शेअर केली. सायली आणि पूर्णा आजी हे दोघे एकमेकांसोबत सेटवर खूप वेळ घालवत होते. आत्ता रिसेंटली स्टार प्रवाह वाहिनीवर गोकुळाष्टमी निमित्त 3 मालिकांचा महासंगम आयोजित करण्यात आला होता, त्यामुळे तिकडे खूप वेळ हे लोक एकत्र होते. सायलीला पूर्णा आजीच्या निधनामुळे खूप मोठा धक्काच बसलेला आहे, त्यामुळे ती त्यातून अजून सावरायला तिला वेळ लागेल. तर तिने रिसेंटली एक व्हिडिओही शेअर केलेला आहे तिचा आणि पूर्णा आजीचा. तर या व्हिडिओमध्ये तिनं असंही लिहिलेलं आहे की माझ्याच वयाची मैत्रीण आणि आम्हा दोघींचा एकत्र सेटवरचा शेवटचा व्हिडिओ असंही तिने लिहिलेलं आहे. आणि तिने असंही लिहिलेलं आहे की महासंगमाचं शूटिंग सुरू असतानाचा रात्री हा व्हिडिओ आम्ही काढला होता. पूर्णा आजीच्या आठवणीत जुईने हा व्हिडिओ शेअर करत आपल्या भावना व्यक्त केला. तर मित्रांनो, सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि ठरलं तर मग मालिकेतील सहकलाकार तर खूपच धक्क्यात आहेत, कारण हे सगळं अचानक झालेलं आहे. त्यांच्या दीर्घ आजाराने त्यांना निधन आलं. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.